जिल्ह्यात पूरस्थिती आहे, आपण पाहणी करताय, काय आव्हान आहे?
हा, तेच आज अ, जे तीन चार दिवसापासून, इनफॅक्ट एक आठवड्यापासून खूप जास्त पाऊस चालू आहे आणि पर्टिक्युलरली आमचे माहूर, किनवट, इस्लापूर, मांडवी हा एरियामध्ये जास्त पाऊस आहे, म्हणून अ, हा एरियाची एक व्हिजिटेशन आम्ही करत आहोत. एक प्रोग्राम पण इस्लापूरमध्ये होता, त्यामुळे हा स- आज एक इथे अ, सहस्त्रकुंडमध्ये एकदम भव्य स्वरूप आहे, पण खूप मोठा क्राऊड पण आहे. तो आमची पोलीस डिपार्टमेंटच्या वतीने आणि प्रशासनच्या वतीने असं आवाहन राहणार की हा पूर परिस्थितीमध्ये अननेसेसरीली बाहेर यायची अ, गरज जर नसेल तर बाहेर येऊ नका. तसेच जे गाईडलाईन्स आहे लोकल, तिथे सेफ्टीची, स्वतःची सेफ्टीची पूर्ण काळजी घ्या आणि तिथे जाऊन अननेसेसरीली सेल्फी काढणे किंवा अन- आतमध्ये जाऊन हा खूप डेंजरस होऊ शकतो, धोकादायक होऊ शकतो. म्हणून स्वतःची काळजी घ्या, कुटुंबची काळजी घ्या आणि जर गरज नसेल तर अ, जिथे खूप जास्त पाऊस आहे किंवा प्रॉब्लेम आहे तिथे जाऊ नका आणि जे तिथे लोकल गाईडलाईन्स आहे, पोलीस प्रशासन किंवा लोकल प्रशासन जे सांगत आहेत त्यांचे पूर्णपणे फॉलो केला पाहिजे. Thank you.
sir, हुल्लडबाजी करणाऱ्यांना काय इशारा आहे?
हुल्लडबाजी करणार, त्याचसाठी मी सांगितलं, हा हुल्लडबाजी थोडफेर अ, काही मिनिटाची ॲडव्हेंचर राहणार, पण तुमची खूप धोकादायक होऊ शकतो. तुमची स्वतःची काळजी घेतली पाहिजे, तुमची कुटुंबची काळजी घेतली पाहिजे आणि दिसतो हा खूप सोपा, पण एक ॲक्च्युली डेंजरस होऊ शकतो. म्हणून सेल्फी काढणे किंवा अननेसेसरली तिथे जाऊन हुल्लडबाजी करणे हा पूर्णपणे मला वाटतो की अवॉइड केला पाहिजे.
आप देख रहे हैं सर, आप स्वयं यहाँ पर कुदरत की गोद में बसा हुआ है सहस्त्रकुंड पर्यटन स्थल पे आए हुए हैं. हाल ही में चार कर्मचारी और एक पुलिस अधिकारी की यहाँ पे नियुक्ति हुई है, लेकिन आम जनता को, पर्यटकों को देखते हुए इसको आपको लगता है कि यहाँ पे ये कानून व्यवस्था बनी रहेगी चार कर्मचारी और एक अधिकारी की वजह से?
देखिए, ये एक अधिकारी कर्मचारी तो रहते ही हैं, बट सर, जैसा मैंने बताया कि ये हमारी खुद की भी जवाबदारी है. अपनी लाइफ की सेफ्टी सबसे ज़्यादा जवाबदारी हमारी खुद की होती है. तो अधिकारी, कर्मचारी, होमगार्ड हमारे रहते ही हैं, अच्छे से इंफ्रास्ट्रक्चर दिया हुआ है, बट इसको सबको अगर फॉलो ना करते हुए खुद ही कोई अपने जीवन को धोखादायक करेगा तो ये प्रॉब्लम है. बट हम लोग क्राउड को देखते हुए जितना और ज़्यादा बंदोबस्त दे सकते हैं, देते हैं और संडे है तो हमारी ज़्यादा बंदोबस्त यहाँ पे रहेगी, हम लोग उसका टेक केयर करेंगे.
ठीक है.